Good morning. बघा, आज आहे वसंत पंचमी आणि मी इथे भाजी मांडलेली आहे वाटाण्याची बघा. आणि हा पूर्ण पसारा पडलेला आहे आणि मला जायचं आहे आज धापेवाडा. बघा, आता हे काम पटापटा जायचं आहे, जायचं आहे आणि रिटर्न पण यायचं आहे. बघा, आता हा कधी काम होईल माझे, कधी जाईल विचार आलेला आहे. आणि आरती तर मला काम करू लागत नाही. आता हे पटापट काम आवरते आणि जाते पटकन. आता बघा किती वाजले आज, दहा वाजलेले आहे. अजून पूर्ण पसारा पडलेला आहे. आता पटापट भांडे वगैरे घासते, झाडझूड झाली आणि पोळ्या पण केल्या मी. आता भाजी मांडली आहे आणि ते भांडे घासून घेते, पूर्ण वट्टा साफ करते आणि पट्ट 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 बाराच्या आत निघायचं आहे मला. बघू होते का तर. बघा होईन का, पटापटा करू लागलं मला. आ झालं तर पाहिजे, झालं. काय करत आहे? चला तुम्ही पण माझ्यासोबत चला. आज आहे वसंत पंचमी आणि मंदिरात पण जायचं आहे. तर चला बघू आता बाराच्या आत निघायचं आहे, हे काम होते की नाही होत ते बघू. चला आता झाली तयारी आणि पूर्ण कामं पण झाले. आता वाजलेला एक. मी पहिलेच म्हटलं होतं की बाराच्या अगोदर निघायचं आहे, पण एक वाजलेला इथे. बघा आता पूर्ण कामं वगैरे झाले, वट्ट्यावरचे कामं वगैरे पूर्ण. हे थोडेसे भांडे राहिलेले आहेत, ते होऊन जाईल नंतर होईल. तर चला आता सायली इथे बसलेला आहे आणि आरची बघा इकडे तयारी करत आहे. आरची झालं नाही का ग तुझं? तर मग चल ना, चल ना बाळा.
मी रेडीच आहे, मी फुल रेडी आहे.
तर चला आता जाते, पकड.
फक्त चष्मा पकड मला.
आणि आता जाते डायरेक्ट धापेवाड्याला. चला तर आता जाऊ. आ <laughs> बघू आता, चला जाते आता, वेळ पण झालेला आहे. चला पटापटा. काय करत आहे का तू? आणि देवाची पूजा पण केलेली आहे मस्त बढियापैकी. बघा हार पण घातलेला आहे. चल फॅन बंद करून घेते पटापटा. चला तर आता जाते. आता नागपूर पार झालेला आहे आणि इथे थांबलेला आहे. साहिलने हेल्मेट काढलेला आहे. आता साहिल लावते गॉगल. आ पुसलेला आहे, पुसलेला आहे ना, आता पुस मग. तर बघा आता जाते. आता झालं, आता सिग्नल वगैरे पूर्ण संपले. आता नागपूर पार झालेला आहे. आता बस सरळ जायचं. किती मिनटं लागेल रे साहिल? तरी पण पंधरा वीस वीस पंचवीस वीस एक मिनटं लागेल आहे ना? वीस पंचवीस मिनटं, अर्धा तासाच्या अंदर जाऊ शकतो. हा बघा इकडे टोल नाका दिसत नाही अंधारात याच्यात.
चला तर आता धापेवाड्याला भेटू. हे मस्त स्पंज आहे यार. <laughs> ढोकळा ढोकळा बघा. आली तर अर्धा तास झालेला आहे, अर्धा एक तास झाला. ब्लॉग घ्यायची आठवणच नाही. गरम गरम मस्त ढोकळा बघा. अरे अं, हळद नाही टाके?
काय असं पिवळं झालंय.
हो हो मस्त आणशी घे ना. बघा ह्या इकडे मोबाईल. का रे, का मस्ती चालू आहे का?
कोण आहे?
काऊन रे, काऊन तोंड लपत आहे? आ काय झालं?
आम्ही सेलिब्रिटीज आहे.
सेलिब्रेटर्स होय का? झक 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 झक. न मस्त छान.
हिरवा हिरवा का दिसत आहे?
हिरवा नाही, याच्यात मिरचीची चटणी टाकली आहे.
हे चंदन.
हो हो मिरची ठेचून टाकली असून. हम्म, हा पेस्ट पेस्ट केला त्याच्यात मिरची. मस्त छान. पण थंड होऊ दे, थंड होऊ द्या लागतं मग.
वाळवंटी चंद्रभागा वाट पाहे गणगोताची, आस लागे माय बापा विठ्ठलाच्या दर्शनाची. वाळवंटी चंद्रभागा वाट पाहे गणगोताची, आस लागे माय बापा विठ्ठलाच्या दर्शनाची.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, तुळशी हार गळा कंठी कौस्तुभमणी.
बघा आता आम्ही आलो दर्शन करून, दर्शन पण झालेलं आहे आणि आता जायचं आहे जेवण करायला तिथे महाप्रसाद. ए बाई, पाणी आण गं एक ग्लास. तर चला आता वाजले सात, <laughs> सात वाजलेले आहेत.
ए तानिया, तानिया
काय झालं तानिया? हे बघा हाताईचा.
कुठे गेली का? हॅलो, काय करते ग?
हो, करून देते. बघा, आता आम्ही आलो घरी. बघा, आत्ता आलो जस्ट. किती वाजले का आता? अं, पावणे दहा.
पावणे नऊ तरी पावणे नऊचा दहा नाही आहे ते, पावणे
पावणे दहा वाजले आता.
नाही ग.
नाही नाही तर.
हो हो पावणे तरी पण पावणे दहाच्या पहिलेच आलो आपण.
मग आत्ता आलो. बघा. हां, पण झालं ना जस्ट आता आलो तर किती पाच एक मिनटं झाले. पावणे दहा वाजले बघा.
मी पावणे नऊ.
<laughs> झाला आमचा प्रवास वसंत पंचमीचा संपला. आणि राहिलो असतं तर मुक्काम केला असता तर नाही म्हणे हा मुक्कामाचा. मग चला, बाय, गुड नाईट.